शहरातील प्रत्येक सामाजिक समस्या शंभर टक्के दूर करू, जत नगर परिषदेचे नवीनतम CO साहेब. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड. जत नगर परिषदेचे नूतन पदभार सांभाळलेले जत नगर परिषदेचे सीओ राठोड साहेब यांना आदर सन्मान सत्कार करून शहरातील प्रत्येक सामाजिक समस्या व आरोग्यविषयी अडचणीबद्दल आवेदन पत्राद्वारे स्पष्टीकरण देऊन न्यूनतम सीओ साहेबांकडून सकारात्मक उत्तर देण्यास माननीय समाजसेवक सुशील कांबळे, ससे यासीन मकानदार व ससे इरफान मकानदार यांना यश नवीनतम सीओ साहेब शंभर टक्के काम करून देऊ याची हमी दिली.
प्रथम सर्व महापुरुषांना माझं वंदन. अ, शहरातील ज्या काही समस्या गेली पाच महिने झाले अ, आम्ही सांगत होतो नगरपालिकेला आणि वारंवार निवेदनं देत होतो आणि त्याचा पाठपुरावा करत होतो. त्याच्यावरती पाठीमागच्या सीओ साहेबांनी त्यां- कुंभार त्यांनी काही सुद्धा ॲक्शन घेतलं नाही किंवा त्यातलं अ, त्यातला एकही काम त्यांनी पूर्ण केला नाही. त्यामुळे का नाही अ, आम्ही त्यांचा पहिला जाहीर निषेध करतो आणि त्याच्यानंतर ना आता जे नवीन आलेले सीओ साहेब आहेत त्यांच्याशी आता आम्ही त्या प्रत्येक निवेदनावरती आणि प्रत्येक समस्येवरती बोलो बोललो. त्याच्यातून आम्हाला त्यांनी शंभर टक्के काम करणार आणि चांगल्या प्रमाणात काम करणार, फक्त थोडासा वेळ द्या असं आश्वासन दिलं. आणि मला वाटतंय की आता आलेले सीओ साहेब जे आहेत नवीन, मा- माझ्या हिशोबानं तरी शंभर टक्के काम करतील आणि करणार एवढं नक्की.